नमस्कार मित्रांनो, किसान हेल्प चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
धरकी धरकी
अर्धा की 5-6 जणांनी युट्यूबला टाकतो, तुझ्या नादच खुळा करून टाकतो तुमचा.
माझा
दिसतंय का व्यवस्थित? दिसतंय का पण?
नाद करायचा नाही असं दिसते.
बघ इकडे.
हा, दिसतंय ना व्यवस्थित?
हा मस्त काढा.
मग
जवळ ये. बस बस, लय माणसं कशाला घेतो काय?
वास झालं, वास झालं.
माणसांची काय
मालक दिसला पाहिजे आणि मालकांनी दिसले पाहिजे ना दुकानदार.
गरज आहे?
नाद करायचा नाही असं करून टाकतो तुमचा.
दुकानदार काय होय?
हा.
निघते ना का थोडा? हा, पत्नी निघाली. खा खा टाका बस, माल सोड चल.
व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती?
अरे मला काय माहिती
ए मामा, व्हरायटी कोणती?
कशाला कंपनीचं नाव वाढवताला काय.
आणि संतोष मंजुळे यांच्या रानामध्ये. अरे मामा, युट्यूब वर जायचंय लागा आता. कांदा सोपं नाही. तुझं तुझं त्या व्हिडिओला किती 5 मिलियन व्ह्यूज भेटल्यात. एकरी 350 पिशवी. धरकी धरकी.
अर्धा की 5-6 जणांनी युट्यूबला टाकतो, तुझ्या नादच खुळा करून टाकतो तुमचा.
माझा
दिसतंय का व्यवस्थित? दिसतंय का पण?
नाद करायचा नाही असं दिसते.
बघ इकडे.
हा, दिसतंय ना व्यवस्थित?
हा मस्त काढा.
मग
जवळ ये. बस बस, लय माणसं कशाला घेतो काय?
वास झालं, वास झालं.
माणसांची काय
मालक दिसला पाहिजे आणि मालकांनी दिसले पाहिजे ना दुकानदार.
गरज आहे?
नाद करायचा नाही असं करून टाकतो तुमचा.
दुकानदार काय होय?
हा.
निघते ना का थोडा? हा, पत्नी निघाली. खा खा टाका बस, माल सोड चल.